सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अर्थात सिव्हिलमध्ये लवकरच टोकन सिस्टीम सुरू करण्यात येणार आहे.
CIVIL HOSPITALमधील ओ पी डी विभागात रुग्णांची होणारी गर्दी लक्षात घेऊन त्यांना रांगेत तिष्ठत थांबायला लागू नये यासाठी लवकरच त्यांच्यासाठी बँकांप्रमाणे टोकन सिस्टीम सुरू करण्यात येणार आहे. ओपीडीत सुरू करण्यात येणाऱ्या या टोकन सिस्टीममुळं ज्यांचं नाव आणि नंबर स्क्रीनवर येईल त्यांनाच बोलावलं जाईल. उपचारासाठी आलेले रुग्ण त्यांच्यासाठी असलेल्या कक्षाबाहेर थांबतील. तेथे खुर्च्यांची व्यवस्था, पाणी, पंखा, उजेडाची सोय करण्यात येईल. याच ठिकाणी टी व्ही स्क्रीनवर विविध शस्त्रक्रिया आणि आजार या संदर्भात प्रबोधनात्मक माहिती पाहावयास मिळेल. तसंच रुग्णांनी घ्यावयाची काळजी याचे छोटे मोठे माहितीपट देखील दाखवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. अनेकदा पेशंट कोणत्या विभागात दाखल आहेत याची माहिती नसते. नागरिकांना यासाठी फिरावं लागतं, तसंच या विभागातून त्या विभागात जावं लागतं. लवकरच व्हॉट्सअपसारखा नंबर उपलब्ध करून देण्यात येईल. यावर रुग्णाचं नाव किंवा अन्य माहिती टाकली तर तो रुग्ण नक्की कोणत्या वॉर्डात उपचार घेत आहे याची अद्ययावत माहिती मेसेजद्वारे संबंधितांना मिळू शकेल. यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं.